आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील खरीप हंगामात भरभराटीच्या अवस्थेत असलेली कपाशी आणि इतर पिके हुमणी अळीच्या प्रकोपामुळे संकटात सापडली आहेत. सोयगावसह तालुक्यातील 15 गावांमध्ये किडीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती आहे. यामुळे उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. काही भागात तर दुबार पेरणीची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. शेतकऱ्यांनी महागडी कीटकनाशके फवारूनही समाधानकारक परिणाम मिळत नसल्याचं सांगितलं जात आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात युरियाची टंचाई निर्माण झाल्याने शेतकरी चिंतेत सापडलाय. अव्वाच्या सव्वा भावाने युरिया विकला जात असून शेतकरी संतप्त झालाय. युरिया खरेदीसाठी आलेल्यांना सक्तीने अन्य खते घ्यायला भाग पाडले जात आहे, अशा तक्रारी शेतकरी करत आहेत. मका, सोयाबीन, भुईमूग आदी कडधान्यांसह अन्य पिके सध्या वाढीच्या अवस्थेत असताना सध्या युरिया खतांची टंचाई जाणवती आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात लम्पी स्कीन आजाराने शेकडो पशुधन बाधित आणि बेजार झाल्याच्या पशुपालकांच्या तक्रारी सुरू होत्या. मात्र याबाबत पशुसंवर्धन विभागाकडे एकही नोंद नसल्याचे काही दिवसांपूर्वी सांगण्यात आले होते. याबाबत लम्पी स्कीन डोकं वर काढतोय. जळगावातील शेतकरी केळी पिकातून लाखो रुपयांचं उत्पन्न घेतोय. जैन टिश्यू कल्चर केळीद्वारा अत्याधुनिक तंत्राचा वापर करून नामदेव बाबूराव मराठे यांची दोन्ही मुलं शेतीतून 10 ते 12 लाखांचं उत्पन्न घेत आहेत. शेतीला आधुनिकतेची जोड दिल्यास उत्पन्नामध्ये भरभराटी होते, याचं हे उत्तम उदाहरण आहे. पाहूयात. यंदा जानेवारी ते 11 जुलै 2025 या कालावधीत मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यात सुमारे 543 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती पुढे आली आहे. या आत्महत्यांपैकी 339 शेतकऱ्यांच्या आत्महत्या शासनाच्या मदतीसाठी पात्र ठरल्या. 317 प्रकरणात प्रत्यक्ष मदत देण्यात आली तर सुमारे 66 प्रकरणे अपात्र ठरली. याशिवाय 138 शेतकरी आत्महत्यांची प्रकरणे चौकशी आणि निर्णयाकरता प्रलंबित असल्याची माहिती आहे. राज्यातील निविष्ठा उद्योजक आणि व्यावसायिकांवर विविध गुन्ह्यांखाली खटले दाखल केल्यानंतर संबंधित कृषी अधिकारी न्यायालयीन सुनावणीस संशयास्पदरित्या गैरहजर राहतात. त्यामुळे कृषी विभागाच्या विरोधात निकाल लागतात आणि आरोपी सुटतात, अशी गंभीर तक्रार कृषी आयुक्तालयाकडे पुराव्यानिशी दाखल झाली आहे. खाऊच्या पानांना पान बाजारपेठेत मागणी कमी असल्याने अपेक्षित उठावही होत नाही. त्यातच दराच्या अस्थिरतेमुळे मंदीचे ग्रहण लागले. त्यामुळे पान उत्पादक शेतकऱ्यांना आता पान बाजारपेठेतील अस्थिर दराचा फटका सहन करावा लागतो.
राज्यात जिथे सौर ऊर्जेवरील कृषी पंप बसवणे शक्य नाही तिथे वीज कृषी पंप बसवण्यात येतील, त्याबाबतचे धोरण लवकरच आणू असे आश्वासन ऊर्जा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी विधानसभेत दिले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.